नमस्कार, Sita cha Swayampak मध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणी, आज तुम्हाला वालापासून रेसिपी दाखवणार आहे. तर पहा, हे वाल आहेत माझ्याकडं आणि हे भिजवलेले आहेत. तर ह्या भिजवलेल्या वालाची मी रेसिपी बनवणार आहे. तर हे भिजवलेले 8 घंटे भिजत घातले होते, का की ह्याला जास्त वेळ लागतो भिजायला, हे लवकर भिजत नाही, खूप कडक असतात. मग ह्याला 8 घंटे भिजवले आणि मग आता ठेवले, काढून घेतलेले आहेत पहा. आता हे 8 घंटे भिजवलेत ना, तर मी आता त्याची अशी साल काढणार आहे पहा. अशी काढायची साल, संपूर्ण मी साल काढणार आहे. थोडीशी दाखवते तुम्हाला काढून, तर पहा तुम्ही. तर ते वालाचं तुम्ही काय पदार्थ बनवणार आहे ते पण पहा तुम्ही, कशा पद्धतीने बनवणार आहे. त्याची साल तर काढणार आहे, त्याची साल खूप तुरट लागती, कधी साल नाही खाई ठेवायची, साल काढून टाकायची. आणि मग त्याचे वेगवेगळे पदार्थ बनतात. काय म्हणजे भाज्या कोण बनवतं, कोण आमट्या बनवतं, कोणी आणखीन काय वेगळं बनवतं. तर मी आज तुमच्यासाठी काय बनवणार आहे या वालाचं पहा तुम्ही. खूप अप्रतिम डिश आहे, खूप छान आहे, तुम्हाला आवडेलच. अगदी खाल्ली पण असेल तुम्ही ही डिश, पण या पद्धतीने नसेल खाल्ली, अगदी तुम्ही ह्या पद्धतीने करा, तुम्हाला वाटणार का खरंच अशीच करावं. आणि तुमच्या घरात वाल नसतील खात ते जरूर या पद्धतीने केली तर नक्कीच वाल खातील. तर नक्कीच पहा तुम्ही व्हिडिओ आणि मग कळेल तुम्हाला का कसं बनवायचं ते. तर आता मी साल काढून घेते संपूर्ण, मग दाखवते तुम्हाला. तर इथे मी साल काढून घेतलेली आहे सर्व आणि सर्व दाखवते आता. बघा, पूर्ण साल काढले, बराच वेळ लागलेला आहे साल काढायला. तर एक एक दाण्याचं साल काढायला लागते ना, त्याच्यामुळे भरपूर वेळ लागलेला आहे. ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं मस्त एकदम, मी धुवून घेते. आणि आता इथे मी बघा त्याच्यासाठी घेणार आहे मसाला करणार आहे. तर मसाला कशा पद्धतीने करणार आहे, पहिला मी मेन गोष्ट तर मी कढईमध्ये मसाला भाजणार आहे लोखंडी. ह्याला स्मोकी स्वाद देणार आहे मसाल्याला. हे बघा, असा स्मोकी स्वाद द्यायचा, धूर झाला पाहिजे मसाला भाजताना. धूर झाला तर तुमच्या रेसिपीला जान पैदा होती, तुमच्या रेसिपी चव काही गुणांनी वाढती. म्हणून असा हा मसाला भाजताना धूर मेन गोष्ट व्हायला पाहिजे आणि हा मसाल्यात धूर गेला पाहिजे तो सर्व. तर हा कांदा भाजून घेतलेला आहे मी, हे पहा. आता कांदा भाजलेला आहे, तर आता मी टाकणार आहे खोबरं. तर खोबरं ओलंच आहे, म्हणजे सुकं खोबरं नाही घ्यायचं याला, ओलं खोबरं घ्यायचं.
पाऊस चालू आहे ना.
हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे मी. ह्याला पण तसंच भाजायचं. ह्याला काय साध्या पद्धतीत मसाला आहे पण फार छान आहे. फक्त टेक्निक पाहिजे ना आपल्याला, कुठल्या वेळेस काय टाकायचं किंवा काय काय टाकायचं त्याच्यामध्ये, ते टेक्निक पाहिजे फक्त. तर खूप छान होते मग त्याचं ते काय बनतंय ना ते खूप छान होतं. तर इथे मी आलं पण 1 इंच टाकलं आहे आणि लसूण पण टाकते बघा. एक कांदा होता लसणाचा, तो पण सोलून तो पण टाकलेला आहे. ह्याला पण छान धूर झाला पाहिजे, हे मसाला धुरातच भाजला पाहिजे. हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही रेसिपी दाखवते तुम्हाला, पण नक्कीच तुमच्या घरात सर्वांना आवडेल अशा पद्धतीने केली तर. का की रेसिपी केली ना कधी पण, तर सांगायचं म्हणजे तुम्हाला रेसिपी केली ना तर नक्कीच आजूबाजूवाले किंवा ते सुगंध सुटतं त्या रेसिपीचा, मागणार म्हणजे मागणारच. बनवली का त्यांना कळतंच का इकडे वालाची रेसिपी आहे आज, तर त्यांना भरपूर आवडती, म्हणजे आवडतात लोकांना रेसिपी. तर पाहता मी कांदा हे मसाला थंड झालेला आहे, आता ह्याला वाटून घेणार आहे. कोथिंबीर घालते जराशी आणि ह्याच्यात पाणी ओतून वाटणार आहे. हे पाणी ओतलेलं आहे, पाणी ओतून मी वाटून घेते. आता हे ठेवून बारीक करून घेते आणि मी कढई ठेवते गॅसवरती. हे बघा, कढई ठेवलेली आहे गॅसवर, एक पळीभर तेल ओतलेलं आहे, जास्त काही नाही, 2-3 चमचे असतील जास्त स्पून भात आपले पोहे खायचे चमचे असते ना तेवढं. कमी तेलात उत्तम डिश बनवण्याची माझी हेतू आहे आणि मी बनवतच असते. कमी तेल वापरायचं पण डिश दिसायला पाहिजे चांगली. मेन गोष्ट चांगली दिसली तरच माणूस खाते. दिसायला खूप छान अशी सुरेख दिसली ना तर आवडीने खातात. तर जिरी मोहरी टाकलेली आहे, वाजलेली पण आहे छान. कढीपत्ता द्यायचा टाकून, एक कांदा कापलेला आहे, जास्त जाड पण नाही बारीक पण नाही, असा कापलेला आहे, तो पण सोडून द्यायचा त्याच्यामध्ये. छान कांदा ट्रान्सपोर्ट होऊन द्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा, उग्रपणा असतो कांद्यामध्ये, कांद्याचा कडवटपणा असतो, तो नाहीसा करायचा आपल्याला भाजून छान. अजून मैत्रिणींनो, आणि ह्या माझे मसाले असतात, त्या मसाले चांगले आहेत, म्हणजे थोडासा टाकला ना तरी त्याला तरी येते ह्याला जेवणाला. त्याच्यामुळं जास्त तेल कमी वापरायचं आणि मसाला अगदा वापरला ना छान तर खूप तरी येते जेवणाला. त्याच्यामुळं बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन येतात सारखे, म्हणजे कमेंटमध्ये पण लिहितात आणि ह्याच्यातच कुठला मसाला वापरता, कुठला तुम्ही सांगा ना आम्हाला, तुमच्या भाज्या एवढ्या चमचमीत असतात, असं असतं तसं असतं, असे कमेंटमध्ये येतात हमेशा. तर मैत्रिणींना मी मसाले केलेले आहेत, तुम्हाला हवे असले तर नक्कीच घ्या तुम्ही, मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर पाहता पुढे तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ छोटासा का कसा मसाला बनवते मी आणि कुठले मसाले म्हणजे काय घातलेलं आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला सविस्तर भेटेल पाहायला पुढे गेल्यावर. तर पुढे व्हिडिओ पहा तुम्ही, कळेल तुम्हाला. तर कांदा आणि म्हणजे टमाटर आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे बटाटा टाकायचा मला त्याच्यामध्ये, का की बटाट्याने काय होतं ह्या भाजीत बटाटा का टाकायचा, तर ही भाजी आपण मसाला तर उगाच थोडा घातलेला आहे वाटलेला, एक कांदा छोटा आणि एक टमाटर, खोबरं थोडंसं, असं थोडा थोडा मसाला आहे. इथे मी मसाला सांगते आता पहिला. इथे मालवणी मसाला आहे 1 चमचा, आणि इथे आपला असाच कांदा लसूण मसाला माझ्याकडे होता तो टाकलेला आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि हा एवढाच मसाला बास पुरेसा आहे. पण आता तरी पहा मसाल्याची तुमच्या, आणि मसाला म्हणजे दिसतोय कसा पहा तुम्ही आता. तर कुठल्याही सांगायचं म्हणजे इथे कोकम पण घालायचे याला, मात्र लक्षात ठेवा ह्या भाजीला कोकम घालायचं म्हणजे घालायचंच. बाकी ही भाजी जराशी तुरट असती, म्हणजे वाल वेगळे वाल म्हणजे बघा कसे वाल असतात तुम्हाला माहिती आहे, चव त्याची जराशी वेगळेपणा असतं त्यात. तर ती त्याच्यात कोकम घातल्यामुळं, नाही तुमच्याकडं कोकम नसलं ना तर चिंच घाला किंवा कैरी घाला, असं आंबट काहीतरी घाला तुम्ही, किंवा नाहीच काय तर एक लिंबू पिळून घातला ना तरी चालेल, पण आंबटपणा हवीच त्याला. कोकम घातल्याने मग काय होतं, कोकमाची चव वेगळी येते त्याला, छान वाटतं कोकम. तर इथे बघा मी आता ते वाल पण टाकलेले आहे सोललेले, कोकम पण टाकलेले आहे, चांगलं परतून घेतलेले आहे. 1 मिनिटभर मी परतले हे, नंतर मसाला वाटलाय टाकलाय, का की आपण भिजत घातले होते 8 घंटे ना, मग थोडंसं तरी जास्त वेळ भिजत असलं तर त्याला थोडं तरी वास येतच. तर मी धुतले भरपूर वेळा, तरी पण आपलं समजूत काढण्यापुरतं मी परतणार आहे. परतलं म्हणजे 1 मिनिटभर तरी. आणि हा वाटलेला मसाला पण सोडून दिला आहे, तो पण घ्यायचा परतून छान. तो मसाला मी तेलावर का टाकला नाही पहिला, मी प्रत्येक वेळेस तेलावर काय काय मसाले टाकत असते बघा, तर तो मसाला स्मोकी स्वादचा आहे म्हणून मी तेलावर टाकला नाही आहे, लक्षात घ्या. असाच टाकलेला आहे मी. जे काय काय टिप्स आहेत छोट्या मोठ्या त्या लक्षात ठेवा. आता मी झालेलं आहे हे पण मी चांगलं मसाला घालून मी आणखीन परतलं आहे मी भरपूर चांगलं अर्धा मिनिट तरी परतलं आहे. आता पाणी घालणार आहे मी. हे बघा, आता पाणी तुम्हाला किती करायचे, मी ही रेसिपी 7 ते 8 माणसांना पुरण एवढी करणार आहे. मग तुम्हाला किती करायची, तुम्ही किती क्वांटिटीने घातलेली आहे ते तुमच्यावर आहे ते. पण अशा पद्धतीने करा, मसाले ह्या पद्धतीने घाला, त्याच्यात जिन्नस ह्या पद्धतीने घाला, तुमची कधीच बिघडणार नाही आणि सर्वांनाच आवडेल घरामध्ये, न खाणारी पण आवडूनही खातील अशा पद्धतीचं केलं तर. आता ह्याला मीठ घालायचं राहिले, मीठ टाकलं चवीनुसार मीठ. आपण जरा पण मीठ वापरलेलं नव्हतं, आत्ता मीठ वापरले म्हणून नेमकं मीठ घालायचं किती हवी तेवढं.
तुमच्यावर आहे ते आळणी खारट. त्याला झाकण ठेवणार, 5 मिनटं जरा मंद गॅसवर शिजून देणार. 5च मिनटं घड्याळ लावून ठेवलं तरी चालेल. 5 मिनटं झालेले आहेत आपले. आता मी बघते किती आटलेलं आहे, बऱ्यापैकी आटलेले आहे ते आणि शिजले का ते पण पाहते. हे बघा, शिजले पण आहे, तरी पण मी अजून एखादा मिनिट ठेवणार आहे, असंच उकळून देणार आहे झाकण काढूनच. काय होतं, झाकण जर ठेवलं ना तर आपल्या रेसिपीला थोडीशी तर्री कमी येते आणि झाकण उघडं ठेवून बारीक गॅसवर ठेवलं ना तर त्याला आपाप तर्री येते वरती वरती मस्त एकदम. तर मी काढून घेतलेलं आहे. पहा रंग किती सुंदर दिसतोय आणि किती छान दिसतंय. कोकम पण त्याच्यात आहे तर आणखीनच मस्त दिसतं. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर कशाबरोबर खा, भातावर पण फार अप्रतिम लागतं. वरून थोडीशी कोथिंबीर पेरलेली आहे मी आणि पहा रंग किती सुंदर आहे. खरंच पाहताच तोंडाला पाणी सुटन. हे वालाची भाजी अशी आहे ना, निसरडे म्हणतात त्याला आमच्याकडं, तुमच्याकडं काय म्हणतात का, निसरड्याची भाजी असं म्हणतात. तर हे बा रंग आणि तरी जवळून पहा किती छान दिसते, किती मस्त वाटते. तर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला मी मसाल्याविषयी पुढे सांगते.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले घ्यायचे असले तर घ्या, पण माझी वालाची भाजी कशी झाली ती नक्की सांगा. बाय.